नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस या सालामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक पेऱ्यामध्ये कापूस तसेच सोयाबीन या पिकांची नोंद केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना ई केवायसी करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षी पीक पेरा भरलेला नव्हता किंवा पीक पेऱ्यामध्ये कापूस तसेच सोयाबीन हे पीक टाकलेलं नव्हतं तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा हे अर्थसहाय्य मिळणार आहे. परंतु मित्रांनो, अशा शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती म्हणजेच नोंदवहीवरती कापूस तसेच सोयाबीन हे उल्लेखित असलं पाहिजे. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य मिळणार आहे. तर मित्रांनो, हे अर्थसहाय्य घेण्यासाठी ई केवायसी कशी करायची तर आपण पूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आपण त्या लिंकवर क्लिक करून डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवर आल्यानंतर लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस हे दोन ऑप्शन बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला डिस्बर्समेंट स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता असा इंटरफेस तयार होणार आहे. तर आपल्याला आता वरच्या कॉलममध्ये एंटर आधार नंबर इथे आपल्याला जो काही शेतकऱ्याचा आधार नंबर असेल तर तो आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला कॅप्चा इथे फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर आपण दोन पद्धतीने ऑथेंटिकेशन करू शकतो. एक ओ टी पी आणि दोन नंबर आहे बायोमेट्रिक. मित्रांनो, आपला जर आधार क्रमांक मोबाईल नंबर सोबत लिंक असेल तर आपण ओ टी पी पेजच्या माध्यमातून इथे ऑथेंटिकेशन करू शकतो, अन्यथा आपण बायोमेट्रिकच्या पद्धतीने इथे ऑथेंटिकेशन करू शकतो. तर मित्रांनो, माझा नंबर आधार कार्ड सोबत लिंक असल्यामुळे मी डायरेक्ट ओ टी पीच्या माध्यमातून इथे रजिस्ट्रेशन करणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासमोर असा एरर आलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळ अनुदान किंवा नैसर्गिक आपत्तीने मिळणारा अनुदान यासाठी आपले सरकार पोर्टलवर ई केवायसी केलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याची गरज नाही, त्यांना हा एरर येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नसेल तर त्यांची ई केवायसी इथे कंप्लीट होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ई केवायसी करून घेणं आहे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.